म्हणून 1000 वेळा टार्गेट ठेवल्याशिवाय होत नाही. आता तुम्ही ऑफिसमध्ये कुठेही बघा, टार्गेट देतं तुम्हाला, कळलं की नाही? आणि ते टार्गेट तुम्हाला पूर्ण करायलाच पाहिजे. तसं हे टार्गेट आहे, दिवसाला 1000 प्रार्थना म्हणायची. आणि इतकी सहज होते की लोक म्हणतात, अहो 1000 तर काहीच नाही, आम्ही 2-2 3-3 हजार करतो, असे म्हणणारे लोक आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्ही दिवसाला 1000 वेळा प्रार्थना म्हणायचा टार्गेट ठेवा. हा टार्गेट आहे आणि सतत मुखात राहील याची काळजी घ्या. एवढ्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुमच्या जीवनामध्ये जो कायापालट होईल, मनासकट तुमच्या मनाचा पालट होईल आणि कायेचा पालट होईल जर प्रार्थना म्हटली तर. म्हणून 1000 म्हणण्याचा टार्गेट आणि मुखात सतत राहील याची काळजी, एवढ्या करायचं. बाकी तुमचा व्यवसाय तो करायचा.